पौर्णिमेची उजाडली रात, उजाडली रात, रोशन नवरे उभे मंडपात. पौर्णिमेची उजाडली रात, उजाडली रात, रोशन नवरे उभे मंडपात.
मंडळी नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मला माहीत आहे की तुम्ही खुश देखील आहात, कारण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ तर येतोय आणि तो पण साखरपुड्याचा. तर खुश पण आहात पण तितकेच नाराज देखील आहात याची कल्पना आहे मला, कारण मी तुम्हाला कळवलं नाही की साखरपुडा अमुक अमुक दिवशी आहे किंवा लग्न अमुक अमुक दिवशी असणार आहे. तर त्याच्यासाठी सॉरी. आणि का मी कळ कळवलं नाही याचं कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण तुमची नाराजी दूर करण्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो की तुम्हाला इथे बोलवणं पॉसिबल नसेल तरी मी तुमच्यापर्यंत येऊ शकतो. तर तीच एक चांगली बातमी देखील आता सुरुवातीला लगेच देतो आणि मग पुढे आपण आजचा साखरपुड्याचा प्रोग्राम तर आता व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोतच. तर चांगली बातमी अशी आहे की सतरा मार्च रोजी आपण एक त्याला असं नाव देऊ शकतो की माझ्या विवाह प्रित्यर्थ आपण एक शुभ आशीर्वाद, म्हणजे तुमचे शुभ आशीर्वाद मला लाभावेत यासाठी एक शुभ आशीर्वाद सोहळा किंवा एक समारंभ आपण मुंबई येथे ठेवू. आणि मुंबईला कुठे तर भांडूप येथे असेल. आता भांडूपमध्ये एक्झॅक्ट कुठे हे अजून ठरायचं आहे, ते जर ठरलं की मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर सतरा मार्च रोजी मी मुंबईमध्ये असणार आहे. तर त्याचं टायमिंग, एक्झॅक्ट ठिकाण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा कम्युनिटी पोस्टला नक्की तुम्हाला सांगू. तर सतरा मार्च तुमची तारीख अगदी रिझर्व करून ठेवा. आणि तिकडे आपण तुम्हाला जरी इकडे माझ्या लग्नामध्ये येता आलं नाही तरी असं समजा की एक लग्नासारखंच फिलिंग द्यायचा आपण एक प्रयत्न करू, काहीतरी असं छान करू तिकडे, एक रिसेप्शनच म्हणा तुम्ही, जे काय आहे ते मीटअप म्हणा, काय जे म्हणायचं आहे ते म्हणा. तर असा हा प्रोग्राम आपला सतरा मार्च रोजी असेल. तारीख तर फिक्स झाली आहे, आता बाकी सगळ्या गोष्टी पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजतील. तर एक आता ही एक खुश खबर देऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जास्त वेळ न करता आजच्या प्रोग्रामची कशी कशी तयारी सुरू आहे ती पाहूयात. तर इकडे पहा, मधुमामा आलाय आमचा, आणि इकडे मांजळकर काका जे की साखरपुड्याला काय काय न्यायचं आहे ते बघतायत.
या पिशवीमध्ये भरून ठेवलं आहे.
ठेवलेलं आहे ना?
हा, पिशवीमध्ये भरून ठेवलेलं आहे.
ओके. तर ते तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवू काय काय घेतलेलं असतं ते साखरपुड्याला लागणारं सगळं साहित्य.
हा हा.
ओके, आई आहे इकडे, अजून आत्या कुठे आहेत ते जाऊन बघूया जरा. आत्या कुठे आहेत?
तर तिकडे सुदर्शन होता. आणि हे मंडप तर माहिती आहे तुम्हाला, वरपर्यंत तिकडे असं वरपर्यंत सगळं मंडप केलेलं आहे. तर ते काय काय कसं कसं केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. लग्नासाठी लागणारे कांदे खूप सारे. आणि आमच्या इकडे <laughs> व्हिडिओग्राफर आजच्या इकडे आहेत. हे बघा अंधारात इकडे ना, हा मस्त एकदम चिकना चिकना दिसतंय बघा, मस्त तयार झालाय.
हा कसा हा छोटा मंगळसूत्र आहे ना.
आणि इकडे पहा बाबा इकडे, ए बाबा इकडे काय, ए, ए थांब थांब थांब, येऊ की नको?
हा बघ, हा कसा छोटा मंगळसूत्र आहे ना. हा हा
हे की एकशे एक ज्वेलरी काढते बाहेर. <laughs> येऊ की नको?
ये ना, ये ये तुला दाखवतो ज्वेलरी.
हा आ दाखव दे, माझ्या बायकोसाठी आणलेस की?
हा हे बघ, आधी एवढ्यापासून
नकली.
हे बघ.
बायकोसाठी नाही, आधी भाच्यांसाठी, भाचीसाठी आणि नंतर बायकोसाठी, होय ना?
होय असं होय,
मग
भाच्यांसाठी आणलंय तुला.
आता भाच्यांसाठी.
हे बघ. हा हा कंबरपट्टा,
ओके, डे तिकडे दोन करणी दिसतील तुम्हाला, डेकोरेशन अजून ते करणे लावायचे आहेत फक्त बाकी, कारण आज साखरपुडा तिकडे बोल.
हा एक कंबरपट्टा.
ओके कंबर, हा ते आधी सांग ते, हे सगळं म्हणजे हे आहे, नाही तर वाटेल सोन्याचं.
हे बघ. हा
<laughs> काय असली मला, हा कळतंय, असली मला असं आहे बघ, उघड्या उघड्यावर नाही ठेवलं असताना.
सोन्याचंच आहे, असली माल आहे मोती. तू हात असे का ठेवले? काय नाही, आमच्या इकडे काही चोरी होत नाही गावाकडे.
हे बघ असं मस्त इकडे उघड्यावर आहे बघा. आम्ही इकडे इकडे अशी इकडे अशी जुगाडू आमची रूम झाली आहे बघा.
आज नॉर्मल राहा तू.
इकडे असा कपाट ठेवलेत दोन, आणि इकडे अशी इकडे रूम झाली आपली.
काय
बरं हा, तर इकडे आली आहे मंदारची मम्मी ही अं, रुपा ते.
टोचणार कसा बाबू? सॉफ्टी सॉफ्टी आहे, सॉफ्टी आहे, स्लीप
इकडे बघ, इकडे आहे बघा रुपा ते. आता अजून सरप्राईज पण आहे पुढे म्हणा तुम्हाला.
स्लीप आहे ना, स्लीप आहे, टी शर्ट घाल आतमध्ये.
आणि इकडे आहे अनु.
काढ काढ, स्लीप घालूया. हे बघ काय.
अनु, अरे वा, अनुनी आरुची तयारी चालली आहे. पण हे उशीर नको, पटापट रेडी व्हा. चला हे तयार व्हा तुम्ही.
बघ ना बाई, काय करताय?
चला आता आपण इकडे जाऊया. चला आता मस्त इकडे तुम्हाला डेकोरेशन जाताना दाखवतो. आता आम्ही जाऊ ना वरती, तेव्हा तुम्हाला डेकोरेशन कसं कसं केलेलं आहे वरती वगैरे, मंडप वगैरे घातलेलं आहे ते दाखवेन. तर आजीकडे जाऊया. बबन काका पण आलेले आहेत, तेरवणकर. हे बघा इकडे आहेत, साखरपुड्यासाठी आलेले आहेत. आणि इकडे आहे आजी. काय गे, तू येत नाहीस? हा घर सांभाळ, घर सांभाळायला थांबणार. ओके, तर एंट्री एंट्री असं एंट्री घेऊया. आ तर इकडे तुमची सर्वांची लाडकी फत्या ते आलेली आहे.
हाय.
आणि चला ही बघा तयार तयार होते साखरपुड्याला जायला.
तर तयार होऊया ना, तयार होते.
आणि बरं मग चला आता तयार झाल्याच्या नंतरच भेटूयात. ओके चला. हा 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 भारी रे, चिकना चिकना. तर इकडे मंडळी मी पण इकडे तयार झालेलो आहे.
ए चला मला
हा झाली तयार?
अरे म्हणतात ताटाची बनी.
ओके.
मामा, काका,
काट्याची बरीच पाहिजे होती मला त्याशिवाय.
विराज आणि हे कॅमेऱ्याच्या मागे असणार ना, त्याच्यामुळे आज कॅज्युअल, एकदम कॅज्युअल.
कॅज्युअल.
आणि पक्या शेट पण आलेले तिकडे.
हाय.
आणि जस्ट आता इकडे अशोक काका होते, ते गेले वाटतं. आहेत आहेत अशोक काका, ते बघा अशोक काका आहे ते बघा इकडे. हे पहा अशोक काका, नंदू काका पण आहेत इकडे, काकी पण आहे तिकडे, शोभा काकी, आजी तिकडे. आजीचा निरोप घेऊन आपण जाऊ आता. बरं चला, आता जमतील सगळी मंडळी, आपण निघायचं आहे. आता जरा कॅमेरा द्यायचा आहे मंदारकडे, पण जोपर्यंत मला जेव्हा पॉसिबल, जोपर्यंत मला पॉसिबल आहे तोपर्यंत मी, हां मामानी मस्त टोपी घातलेली आहे, परिधान केलेली आहे. हां चला, आता जेव्हा जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा मीच करणार आहे म्हणा.
तर आजीच्या पाया पडतोय. मम्मी, मावशी, मामी तिथे बसले खुर्चीवर. नवरदेव आता साखरपुडा आहे पण. हो. मम्मी, मामा बघ इथे. मावशी म्हणजेच रोशनची सिंगर आत्या, अनन्या, मामी, अशोक मामा, आग्या शेठ, नंदू मामा सगळे आलेत. विराजदा पण आलाय. तर गाडीची वाट बघतोय ना, मामा पण तयार आहे. ड्रायव्हर नाही, गाडी गाडी बघू शकता रेडी आहे. हो, पण ड्रायव्हर नाही आलेत.
तर मंडळी साखरपुड्याला जाताना मोजकीच मंडळी असते, म्हणजे मोजकेच जण जातात आणि साखरपुडा करतात, त्याच्यामुळे अशी खूप सारी मंडळी किंवा काही जण तुम्हाला दिसत नसतील. तर अजून काही येतील, तुम्हाला दाखवूया आता पुढे कोण कोण आहेत ते. आणि सगळी म्हणजे जे अजून तुम्ही कोणाकोणाला मिस करत असाल तर ते पुढे तुम्हाला आता हळदीमध्ये दिसतील, त्यानंतर लग्नामध्ये दिसतील. चला आता गाडी आलेली आहे, जाऊयात. तर एक गाडी आली आहे, आपल्या तीन गाड्या असणार आहेत. एक गाडी भूषणदादाची, एक बघा तिथे पंकूची गाडी आहे आणि एक तिकडे आहे. बरं चला, इकडे दोन आत्या दिसत आहेत तुम्हाला. आता लग्नामध्ये बाकीच्या आत्या दिसतील आणि बाकीचे पण दादा वगैरे सगळे तुम्हाला नंतर दिसतील. तर सुप्रेश बाप्या काका आले, बाप्या काका आले, हे बघा. तर सुप्रेश आपल्या एका काकांना आणायला गेलेत खाली, खालच्या बारसूमध्ये. आणि इकडे आले बघा नटून थटून लास्टला आल्या सगळ्या. हम्म वा मस्त, एक नंबर. शिर्के काका येतात तिकडून.
बबलू पण आलाय. तर इको फुल भरली आहे आणि सुप्रेश आत्ताच आलाय, तो तयारी करायला गेलाय, तर पटकन येईल तयारी करून. तर माजळकर काका, दिव्याचे मामा म्हणजेच तृष्णाचे पप्पा अशोक मामा, बाप्या काका आणि नाग्या पुढे गेले त्या गाडीत बसायला.
चला बसा.
बाय नको माझ्याकडे.
अनु Bye bye.
Bye अनुला, माझ्या अनुला दे. होय पण थांब दा
आम्ही मागे बसतो.
सुरू तू मामाच्या मांडीवर जा ना.
चला विंडो बंद करा.
नको, विंडो ना बंद करायची. विंडो नको बंद. माणसं
काय तुम्ही.
गणपती बाप्पा. चला निघालेली आहे आपली स्वारी. कुठे?
लग्नाला.
हा, लग्नात येत आहे सगळ्यांच्या तोंडात.
साखरपुड्याला.
बरं साखरपुड्याला. सुप्रेश भाई बघा इकडे आपले प्रो ड्रायव्हर आहेत ते. चला
पाया पाया पडू दे, थांब.
पाया पडतो, थांब मग. मंदार हे व्हिडिओ चालू आहे बघ.
हो.
कोण जरा इकडून म्हणजे इकडून दाखव.
हा हा
तो का दाखवतो आतमध्ये या.
कार्य चांगला करतास ना, चांगला होऊ दे बाबा.
हो, घास करीन आपलं.
देवाचं गाराणं घाल, माझं कार्य चांगला होऊ दे बाबा. काय ते माहिती आहे.
उद्या बसणार आहे आणि परवा येणार आहे. संजू
चला गांगोदेवाचं दर्शन घेऊन आपण निघालेलो आहोत.
हा
चला जात जाता जाता काय गाडीत काय होणार आहे का आते? हा
नवीन ड्रेस घातलेला जाते.
नाही नाही बघ गाणं म्हणतोय मी.
गाणं बोलतो बोलणार ना.
काचा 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 उघड्या ठेवल्यात त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. उल हा गरगरणार नाही कोणाला.
मला वाटलं बोलतो की काय. नाही नाही, पण एकच एकच शॉर्टकट मध्ये बोलणार ना फक्त.
गाणं गाणं हा तर ए रुटी का पकड, थांब थांब रुटी का पकड. हा
मला काय दिसतंय बोलत बोलणार ते. बाबू फक्त ती
हा तर मावशी म्हणजेच आत्ते रोशनदादाची आज गाणं गाणार आहे साखरपुड्याबद्दल.
आणि ती फत्या मावशी, फत्या असते.
फत्या मावशी, हा फत्या
हा
हा थोडस त्याचं हे रुपा ते पण बोलणार त्याच्यासोबत.
आत्ते, रुपा आत्ते पण बोलणार. मागे कोरस, साईड बुवा.
आपण नेहमीच असतो ते.
चला बोला.
जगी वाजेल लग्नाचा चौघडा, आज होणार रोशनचा साखरपुडा, आज होणार रोशनचा साखरपुडा.
आज होणार रोशनचा साखरपुडा, आज होणार रोशनचा साखरपुडा.
जगी साखरपुडा.
थांब जरा, बंद कर, आठवतो, बंद कर,
स्पेशल काय? एक पण कट नाही करायचं आहे. बंद करवालं,
बंद कर, आठवतो बाबा,
चालेल चालेल ठीक आहे आठव.
बंद करवालं, कट नाही करायचं.
आठवते पण बंद कर ना.
काय कोणता व्हिडिओ?
थांबा, मी बोलते,
ओके हे
हा बोल बोल.
थांबाय तो खांद्यावर ठेवतो असं.
डांबरच्या रस्त्यावरून नको
मी डांबर
मी
ते
कशाला? हा बोल बोल बोल.
बोलते, थांबा,
हा
हा
चालेल.
बोलू.
हा.
अदिती नवरीनी करुणी थाट माट, अदिती नवरीनी करुणी थाट माट, रोशन नवऱ्याची पाहत होती वाट, रोशन नवऱ्याची पाहत होती वाट. सोगाचा माळी बोलवा ग, अदितीला गजरा बनवा ग, सोलगावचा माळी बोलवा ग, अदितीला गजरा बनवा ग, गजरा घालून अदिती होई खुश, गजरा घालून अदिती पुढे बोल, आम्ही
सर्वाचा नवरी बोलवा ग, आदितीला गजरा बनवा ग, घालूनी अदिती होई अज घालूनी अदिती होई खुश.
ए, मी काय बोलतो,
मागे बोलतो. तू पुढे बोल,
आ
ए रु- रुपा ते पण होमवर्क केला दिसतो.
आम्ही मागे बोलतो. काय? आते तू पुढे बोल, आम्ही मागे बोलतो.
आम्ही आम्ही मागून बोलतो.
मग तेच ना. हा चालेल चालेल.
हा.
पौर्णिमेची उजाडली रात, उजाडली रात, रोशन नवरे उभे मंडपात. पौर्णिमेची उजाडली रात, उजाडली रात, रोशन नवरे उभे मंडपात.
आणि मनोज मामा म्हणजेच मनोज काका बघा फुल रॉयल एनफिल्डवर बुलेटवर येत आहेत मामीला घेऊन. विले फाटा लागलाय, तिथून राईट घेतला आता. फत्या मावशीला घरघरले झालं गाडी, तर ती बाईकने पुढे जाते बघू शकता. आणि रोशन आता बघा मिरर मध्ये, रोशन दा मिरर मध्ये वा. रोशन झाला मिरर.
स्लो घेतो सांगितलं नसता.
तर तिन्ही गाड्या पोचल्यात. मामा चला अनु दादा, तर लवकरात लवकर मंडपात पोहोचूया. चला आरू मामा टोपी घालून मस्त मंडप मस्त सजवलाय. आणि बघू शकता बाजूलाच नदी, माड आणि फोटोग्राफर वगैरे आलेले आहेत. हळू सर्व मंडळी जमतायत. आता गाणं लागेल, कॉपीराईट लागेल. उन्हातानातून आलो आम्ही.
बसून प्यायचं असतं, चला बसून पिऊया.
हो बसून पी. सर्व मंडळी पाणी वगैरे पिते. मधू मामा.
इकडे पहा, हा आहे माझा मित्र सचिन, जो की उत्तम फोटोग्राफर आहे. तर आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचं फोटोशूट हाच करणार आहे. तर ही त्याची मिसेस आहे, तर दोघं मिळून फोटोग्राफी करतात. आता आम्ही छोटंसं फोटोशूट करायला खाली नदीवर, जी की खाडी आहे, तिकडे चाललोय. छान लोकेशन आहे. तर अशा छान ठिकाणी आपलं फोटोशूट सुरू आहे. आता हे फोटो कसे आलेत ते तुम्हाला अल्बम तयार झाल्याच्या नंतरच दाखवेन. आणि तुम्हाला पण अशा प्रकारचं फोटोशूट करून हवं असेल तर सचिनला नक्की कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट डिटेल आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील.
पवार यजमानांची मांडवात होते धावपल मोठी, धावपल मोठी.
तर मंडळी, आताच आमचं छोटंसं फोटो सेशन झालं खाली आणि वरती आलोय. अजून साखरपुड्याला सुरुवात झाली नाही. इकडे पहा कोण कोण आलं आहे, सुदर्शन, बबलू वगैरे आहे, पांड्या वगैरे.
हे आपण म्हटलं उगाच म्हटलं उशीर झाला उशीर झाला. हा कांडाळ आणली पाहिजे होती सोबत. अरे कांडा आणायला पाहिजे होती कांडाळ. बबलू बघ जा कुर्ल्या बिर्ल्या काय आहेत काय. तर मस्त खाली ए मंदार दाखवलंस ना नदी व्यवस्थित? तर मंदारने दाखवलीच असेल तुम्हाला नदी. मस्त छान नदी आहे. नदी म्हणजे खाडीच आहे. वा मस्त वाटतं इकडे जरा वातावरण मस्त छान आहे. चला आता बघूया, वाट बघतोय आपण कधी साखरपुडा सुरू होतोय.
पवार यजमानांची मांडवात होते धावपल मोठी.
सरफरी मामानी आणली हलद भरून वाटी.
होय, पण तुम्ही त्यांच्या गावाला आमचा पोरगा बघितला नाही काय?
नमस्कार मंडळी, साडी न्यायला हुकूम आहे का?
ए अशोक, ते सगळी खिरापत कर त्याच्यात.
हाताची साडी नेसवा.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
अनु अनु रानू रानू अनु. मम्मी.
हो नमस्कार करताय हा.
आता कसं पाहिजे, आता अंगठी घालून घेतोय ना.
एक मिनिट, एक सेकंड. अंगठी घालायला परमिशन आहे का?
ते शिपायांचा
एक एक सेकंड, एक सेकंड,
टाक तोंडात.
संपूर्ण घाल सगळं.
तो हात हात काढ तुझा. ए तुझा बोट चावल बो.
हा मोठा अक्कड अक्कड तांदूळ राह- लाडू राहायला पाहिजे.
तिच्याकडे बघ ना, तिच्याकडे बघ ना.
तिचे हा सगळं सगळं जाऊ दे आतमध्ये. ढकल ढकल आतमध्ये. हा.
ही ही सारखी सारखी तेवढं की मी जास्त हसतो.
होय का?
हा.
ओके.
होता.
उभी राहा, सरळ सरळ उभी राहा.
स्ट्रेट उभी राहा.
अरे फक्त आपण हाईड असं साईडने येतो ना तसं. असं असं राहू दे, असं राहू दे.
हे मला माहितच नाही.
थांब, मी पण नव्हतं बघितलं. कुठे गेलं?
हे मला
Yes Maharaja.
ए राहू दे, राहू दे, ते काढतात त्याला.
समुद्र दिसतोय. काय मग तुझ्या भाच्याचा साखरपुडा झालाय तर तुला कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय.
आमची वहिनी आवडली काय?
हो, खूप मस्त आहे, छान.
हो चालेल. तर मम्मीला शर्वरी सोबत फोटो काढायचा होता, कारण का तिला व्हिडिओ मध्ये बघितलेलं एंड करताना लास्ट टाइम, तर आवडलेलं. आणि मगाशी काय बोललीस तू?
काय?
बोल. मी काय
मी काय सेलिब्रिटी नाही, सगळे माझ्याकडे जवळ येऊन येऊन फोटो काढतायत, तारीफ करतायत.
Very good.
आणि तिथे शूट चालूच आहे कंटिन्यू रोशन दादाचं आणि वहिनीचं, आणि बाकी रिलेटिव्स पण, पाहुणे पण सगळे फोटोज वगैरे काढतायत.
ए वाजवा.
काय वाजवा?
भरव एकामेका भरवा. मोठा काढ रे. आणि एकामेका भरवा.
एवढा काय मला
अरे तोंडात लावायचा जरा.
मला साखरपुडा समारंभ संपलाय आणि सर्व आम्ही आता घरी चाललोय. चला.
अच्छा हा असं हा.
अरे हाय मग. हो हो हो, Bye bye.
चला बाय बाय. हा अच्छा, मीच राहिलो मागे.
चला चला. तर इकडे आजीचे बाबा आहेत. ओके चला, बाय बाय.
आप- आपल्या घरी येतोय ना, आमच्या घरी येतोय ना.
ओके, आजीसाठी आजीसाठी केक.
हो, आजीसाठी.
आजीसाठी केक.
चला चला चला, देव्यासोबत चालले आत्ते ते गाडीपर्यंत.
बाबू, आ, नाही, देवा कुठून सोडेल मला. हा हा हा,
हा गाडी राजापूर सोडेल.
पुढे आहे ना.
राजापूर नको, तुझ्या स्टॉपला सोड. हा तिथे.
मला तिथे नेशील नंतर मी चालत येईल.
ओके चला चला चला, आता आपण घरी घरी भेटूया डायरेक्ट. ओके. तर आता आम्ही घरी आलोय आणि सगळे आता थोडे थकलेत, त्याच्यामुळे जास्त काही वेळ काढत बसत नाही. आरोही पण बा अभ्यासाला लागले इकडे. आरू चला, होय इथे बघून.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Welcome.
Welcome welcome नको, हे सोडून दे. Welcome welcome नाही बोलायचं असतं.
Thank you, welcome.
Thank you बोलल्याच्या नंतर समोरचा माणूस welcome बोलणार, आपण नाही बोलायचं. Bye bye.